घर, संसार, मुलं आणि त्यात एका स्त्रीचं मोठं स्वप्न. साधारणपणे सगळ्यांना वाटतं की तीन मुलांची आई म्हणजे फक्त संसारात गुंतलेली स्त्री. पण आज मी सांगणार आहे अशा एका आईची कथा, जिने आईपण, संसार, जबाबदाऱ्या सगळं सांभाळून देखील एमपीएससी ऑफिसर बनून दाखवलं. ही कथा आहे मंजुषा देशमुख, अमरावती जिल्ह्यातल्या एका साध्या खेड्यात जन्मलेल्या महिलेची. मंजुषाचं लहानपण अमरावती जिल्ह्यातल्या एका छोट्या खेड्यात गेलं. घरची परिस्थिती साधी होती. शाळेत ती हुशार होती, पण लहानपणापासूनच तिला एक स्वप्न होतं, शासन सेवेत जायचं, अधिकारी व्हायचं, लोकांसाठी काम करायचं. लग्न झालं, संसार सुरू झाला आणि लवकरच तीन मुलांची आई झाली. घरची लोक म्हणाले, आता अभ्यास कसला, संसार बघ, मुलं बघ. पण मंजुषा मनात म्हणायची, स्वप्न आई झाल्यावर संपत नाहीत, उलट मुलांसाठी अजून मोठी स्वप्न पाहावी लागतात. तीन मुलं, त्यांचे आजारपण, शाळा, गृहपाठ, घरकाम, नातेवाईकांचे टोमणे. कोणाला वाटलंही नाही की ही स्त्री एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळून कधी अभ्यास करेल. समाजातले लोक हसत म्हणायचे, तीन मुलांची आई अभ्यास करून काय होणार? पण मंजुषा ठाम होती. तिला ठाऊक होतं, अडथळे हे यशाच्या मार्गातले पायऱ्या असतात. मंजुषाने आपला दिवसरात्र पूर्ण बदलून टाकला. मुलं झोपल्यावर रात्री 12 पर्यंत अभ्यास, पहाटे 4 वाजता उठून नोट्स लिहिणं, घरकाम करताना कानात मोबाईलवर लेक्चर्स ऐकणं, मुलांसोबत टेबलावर बसून त्यांना होमवर्क आणि स्वतःची तयारी. तिने वेळेचं सोनं केलं. अगदी थोड्याशा वेळेतही तिने सातत्याने अभ्यास केला. पहिल्या प्रयत्नात निकाल लागला नाही. लोक म्हणाले, झालं ना, सांगितलं आधीच, हे काही तिच्या हातातलं नाही. दुसऱ्यांदा पुन्हा अपयश आलं. पण मंजुषाने हार मानली नाही. उलट ती म्हणाली, हे माझं स्वप्न आहे. तीन मुलांची आई असूनही जर मी लढले तर हजारो महिलांना प्रेरणा मिळेल. तिसऱ्या प्रयत्नात अखेर निकाल लागला. निकालाच्या यादीत नाव पाहून तिचे डोळे पाणावले. मंजुषा देशमुख, गट अधिकारी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. तीन मुलांची आई असूनही तिने दाखवून दिलं.
जबाबदाऱ्या अडथळा नाहीत. समाजाचे टोमणे थांबवता येत नाहीत, पण आपल्या मेहनतीने त्यांना उत्तर देता येतं. स्त्री ठरवली तर ती कोणतंही स्वप्न पूर्ण करून दाखवू शकते. आज मंजुषा अमरावती जिल्ह्यातच अधिकारी म्हणून काम करते. तिच्याकडे पाहून गावातील मुलींना आणि महिलांना एक धडा मिळतो. आई झालं म्हणून स्वप्न संपत नाहीत. संसार आणि जबाबदाऱ्या असल्या तरी मेहनत केली तर काहीही शक्य आहे. मित्रांनो, ही कथा फक्त मंजुषाची नाही, ही कथा प्रत्येक त्या स्त्रीची आहे जिच्याकडे स्वप्न आहेत. अडचणी, जबाबदाऱ्या, समाजाचे टोमणे हे सगळं आयुष्याचा भाग आहे. पण जर मनापासून मेहनत घेतली तर आई असली तरी, मुलगी असली तरी कोणतंही स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. व्हिडिओ आवडल असेल तर मंजुषा ताई एक लाईक नक्की करा.